मनूचे दोन श्लोक काय आणि अख्खं मनुस्मृती काय, याचा समावेश हळूहळू होणार आहे. जेव्हा दोन श्लोक आत येत आहेत तेव्हा अख्खा मनुस्मृती यायला वेळ लागणार नाही. बघा, हिंदू, मुसलमान, शूद्र, वर्णव्यवस्थेतले वरचे टिपणीस हे सगळे पुरोगामी महाराष्ट्रासाठी एकत्र आले. ही या महाराष्ट्राची ओळख आहे. काही निवडक लोक या महाराष्ट्राला बदनाम करतायत, काही निवडक लोक या महाराष्ट्राला परत एकदा चार हजार पाच हजार वर्ष पाठीमागे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतायत. एकीकडे संविधान बदलण्याचं काम सुरू आहे, एकीकडे जातीय द्वेष या माध्यमातून भडकवणार जाणार आहे, एकीकडे धर्मद्वेष वाढतोय आणि त्याच्यातनं या देशाला एक आव्हान निर्माण झालंय. जे आव्हान बाबासाहेब आणि या सगळ्यांनी महाडच्या लोकांनी उभ्या जगाला दाखवलं की बघा आम्ही हे कसं करू शकतो, भेदभाव आम्ही कसे मिटवू शकतो, ते आपल्याला सगळ्यांना महाडच्या धर्तीतनं एक स्फूर्ती घेऊन महाराष्ट्रभर फिरावं लागेल. त्याच्यासाठी तयार राहा, एवढंच तुम्हाला सांगतो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.